योगेशराव, काय करता? मोबाईलच बघता निसता.
अहो राम राम प्रल्हाद, या या या, बसा.
काय म्हणता, मोबाईलच बघता निसता.
काय म्हणता, कुणीकडे आणलं राहून?
अहो, आलतो इकडे चक्राला.
हो का, काय सुरू आहे कामं गिमं?
काय नाही, ती मोबाईल लयच तिथं लांब बसले म्हणून पाव पाव म्हणलं काय चालू योगेशरावचं.
अहो मोबाईलमध्ये काय आम्ही काही टिकटॉक पाहत नाही, काहीतरी कामाची काही योजना असते ती बघत असतो आम्ही.
म्हणजे नेमकंच काय माहिती आम्हाला तरी सांगा.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाने एक नवीन ॲप आपल्याला लॉन्च केलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
या ॲपची आपल्याला माहिती मिळाली, आपण लगेच याला प्ले स्टोअरवर जाऊन याला इन्स्टॉल केलं आहे आणि या ॲपद्वारे आपण सगळी शेतीची, ट्रॅक्टरची अवजारे हे ते सगळं आपण याच्यातून कृषी विभागातून आपण अर्ज करू शकतो महाडीबीटीद्वारे आणि पोखराद्वारे.
कृषी
याच्यात दोन प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत, पोखरा आणि महाडीबीटी.
ठीक आहे, ठीक आहे.
या ॲपचं एक तर वैशिष्ट्य सांगू इच्छितो तुम्हाला, याच्यात पीक सल्ला, याच्यात तुम्हाला पिकाचं काय करायचं काय नाही, पिकाला कोणते खतं द्यायचे, कसे द्यायचे,
म्हणजे सगळं आपल्या मोबाईलवर माहिती येणार.
हा सगळे आपल्याला याच्यातून माहिती भेटणार.
प्रत्येक मोबाईलवर समजा आपला अर्ज भरला जाईल कमी कमी असं.
हो हो हो. याच्यात कीड व रोग म्हणजे आपल्या तुरीवर, सोयाबीनवर, कपाशीवर कोणती रोगराई असली तर आपण त्याला याच्यातून बघून, याच्यातून बघून आपण औषधी हे ते आपण याच्यातून स्प्रे घेऊ शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
असे खूप प्रकारचे याच्यात.
मोबाईलवर माहिती समजा आपल्या.
हा, आणि आता तुम्हाला घरी असता, घरी असल्यावर तुम्ही बाजारभाव कोणाला विचारायचं काम नाही,
हो, ठीक आहे. आपल्या बसल्या बसल्याच माहिती होती आपल्याला, आहे ना?
बाजारभाव आपण याच्यातून बघू शकतो.
हो योगेशराव, हे खूपच चांगलं झालं हो, मोबाईलवर माहिती झाली म्हणल्यावर.
अहो हो हो हो, हे अगदी आपल्या शेतीसाठी व शेतकऱ्यासाठी ह्या दोघांसाठी पण हे ॲप खरोखरच आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाने एक अत्यंत असं चांगलं ॲप आपल्याला लॉन्च केलं आहे.
शासनानं चांगलीच माहिती केली मग आता.
आणि खूप सारे म्हणजे तुम्हाला आता याच्यात हवामान अंदाज पण आपण याच्यातून घेऊ शकतो.
म्हणजे मोबाईलवर सगळी माहिती आली आपल्या, आहे की नाही?
हो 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 हो.
प्रत्येक मोबाईलवर. म्हणजे कोणतं ॲप आहे ते आम्हाला तरी सांगा कमीत कमी.
आणि या ॲपचं नाव महा विस्तार AI app हे आहे. तुम्ही पण प्ले स्टोअरवर जाऊन याला इन्स्टॉल करू शकता आणि आपल्या शेतीचे अवजारे, ट्रॅक्टरचे तुम्ही याच्यातून अर्ज करू शकता.
माहिती सगळी भेटती.
दोन्ही पण अर्ज होतात याच्यातून, DBTद्वारे आणि पोखराद्वारे, दोन्ही पण करू शकता तुम्ही याच्यातून.
म्हणजे पोखरातला अर्ज बिकन दोन्ही अर्ज आपल्याला मोबाईलवर भरल्या जाईल समजा.
हो हो, मोबाईलवरच.
ठीक आहे, ठीक.
तुम्हाला कुठे जायचं काम नाही पडणार, तुम्हाला घर सोडून कुठेच जायचं काम नाही.
आपल्या स्वतःच्या मोबाईलवर आहे नाही?
आपल्याच मोबाईलमध्ये आपण थोडीशी माहिती घ्यायची आणि याच्यातून तुम्ही पूर्ण अशी ऑनलाईनची कामं करू शकता.
बरं, ठीक आहे. शेतीतली माहिती कळते आपल्याला मोबाईलवर सगळी आता.
हो हो, शेतीची.
तुम्हाला काय याचा अर्ज करायचा आहे?
आपल्याला ट्रॅक्टरचा करायचा, टालीचा करायचा, नांगराचा करायचा, पेरणी करू. म्हणजे शेतीतलं अवजार आपल्याला कुट्टी म्हणा,
एवढे बरं बरं. मग आता तुम्हाला
शेतीतल्या आपल्या जनावरांची कुट्टी म्हणा, थोडं काही न काही आपल्याला शेतीतले बी अवजार करणंच आहे ना.
हो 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 ना, हो ना. ॲपद्वारे आपण खूप डिजिटल शेती करू शकतो आता.
ठीकच झालं, ठीक, चांगलं झालं, चांगलं झालं.
नाही, चांगलं झालं म्हणजे आपल्याला आता एक पाठिंबा भेटला आहे ॲपचा.
हो,
हो हो. हे एक आता प्रेरणादायी आणि असं ऊर्जा देणारं असं एक ॲप आहे.
म्हणजे माहिती आपल्याला बसल्या बसल्या धुऱ्यावर बांधावर बसल्या बसल्या सगळी माहिती कळते आपल्याला मोबाईलवर बसल्या बसल्या.
हो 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 हो. बरं चला, आता खूप वेळ झालेला आहे. आता माझे बारे करायचे राहिले.
हा, चालेल.